नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये आपल्याला वैभव चव्हाणचा चांगलाच माज उतरताना दिसणार आहे. मित्रांनो, वैभवला होस्ट रितेश देशमुखने खूपच झापलं आहे. मित्रांनो, रितेश सर वैभवला म्हणतात की तुम्ही या घरात जास्त काळ टिकाल असे मला वाटत नाही, कारण 3 आठवडे झाले पण तुम्हाला बिग बॉसचा गेम काही कळलेला नाहीये. बिग बॉसने तुम्हाला बी टीममध्ये टाकून स्वतःला सिद्ध करण्याची एक संधी दिली होती, मात्र तिथेही तुम्ही माती खाल्ली. तुम्ही टोटली अनफेअर खेळला आणि अरबाज कॅप्टन कसा होईल यासाठी प्रयत्न केले, मात्र स्वतःची कॅप्टन्सी घालून बसलात. तुम्ही बी टीमच्या सदस्यांना म्हणतात की ते सर्व बालिश आहेत, पण घरामध्ये सर्वात जास्त बालिश तुम्ही आहात. तुम्ही सूरजला म्हणता की तो असा खेळतोय तसा खेळतोय, पण निदान तो त्याच्या कॅप्टन्सीसाठी खेळत तरी होता. मात्र तुमच्यात त्याच्या इतकी हिंमत सुद्धा नाहीये. तुमच्यात जर हिंमत असेल तर अरबाजशी लढून दाखवा, असे म्हणत रितेश सर वैभवचा चांगलाच माज उतरवताना आपल्याला या भागात दिसणार आहेत. तर हे सर्व ऐकल्यानंतर वैभवचा चेहरा मात्र प्रचंड पडतो, तर बी टीमचे काही सदस्य त्याच्यावर खूपच हसत असतात.